तुम्ही सांगा आता.
नाही ना, बरोबर आहे.
तुम्ही सुद्धा सांगा, तुम्हाला माहिती आम्हाला माहिती आहे.
गपचिरी आदम पेलं काय पुढे येते त्याला काय पडते तरी टाकते त्या. हा?
हे असलं आल्यावर तुम्ही ती बघा ही कसं आहे.
तर त्याचं ती बेडकाचे तांदूळ काय, हा हा ते निघतेल. तुम्ही त्याला ते कसं करता आता?
नाही, हे करू की सर, आपण आता हे पंचनामा वगैरे करू आपल्याला.
हा, नाही, अगोदर ही भरायच्या अगोदर आम्हाला सांगा ह्याचं काय करणार आहेत तुम्ही नेऊन.
पण आता हे आपल्याला हे करावं लागतंय, लॅबला पाठवावं लागेल.
हा.
आता कसं, आता ही प्रोडक्शन जे आहे ते राजस्थान कोठ्याला होतं.
हा.
राजस्थान कोठा.
हा.
इथून ह्या पॅकिंगचा माल आपल्याकडे येतो.
बर.
असा विषय आहे.
नाही नाही, आता हे असणार कुणा तर बड्या हस्तीची कंपनी, आम्हाला संशय आहे. तुम्ही ह्याच्यात काय तर म्हणजे आणि कुणाच्या तरी दबावानं की ह्याच्यात नव्हतं अमुकच तमुकच.
नाही, दबावच नाही आहे ते आता फोटो.
नाही नाही, जे
हा, मग
हा, बरोबर.
ह्याचं पारदर्शक ही होणार आहे का सगळं?
ते करू नका तसं हो का, बाळ गोपाळ खाणार आहेत ही काय माणसं खाऊन.
आपण आता लॅबला वगैरे हे ते आपल्याला पाठवावं लागणार.
हा, कुठल्या लॅबला पाठवणार?
पुण्याचं म्हणजे समजा जी NABL lab असते त्याच्याकडे आपल्याला पाठवावं लागतं.
कारण ह्याच्या अगोदर बी आम्ही ऐकलं होतं की साप निघालेलं, त्याच्यानंतर पुन्हा कुठंच
हा, ते खोटं ठरीत होतं पर
हा.
बातमी बी ऐकली नाही, कुठं काहीच
हे ऍक्च्युअल
आज
ऐकलं नाही, म्हणजे ती
आता समोर दिसतंय.
निघालय म्हणून आज आम्ही टाकलं नाही बरं का मॅडम.
प्रकरण दाबलं गेलं.
हो का, ही लेकरावाली कोण बी झालं तर शिरे टाकणारच आहे का नाही सांगा.
ही सुद्धा प्रकरण काय झालं, सरकारनं कंपनीनं दाबलं गेलं. मग ही बी तसं दबल म्हणून आम्ही तुम्हाला खात्रीने विचारायला लागलो. त्याचा आम्हाला लेखी द्या
नाही, बरोबर आहे.
लॅबला पाठवला.
साहेब, हे आम्ही ताब्यात असं असं घेतलं, ह्या पुढ्यातला ह्या बॅच नंबरचा पुडा आहे असं लिहा.
हो ना,
पुढं काय कारवाई
पंचनामा करू ना.
हा, पंचनामा करा आणि पुढं काय कारवाई करणार आहोत ते ही करा, नाही तर आम्ही असंच घेऊन आताच त्या कलेक्टर ऑफिस पुढे येत आहोत.
करणार आहोत ते सांगा आम्हाला तुम्ही.
ही काय लहान सहान गोष्ट नाही. आणि ह्या बॅच नंबरचे जेवढे जेवढे बी पुढे वाटलेत तुम्ही त्या बॅच नंबरचे आत्ताच्या आत्ता तुम्ही तात्काळ त्या अंगणवाडी ताई असतील, तुम्ही स्वतः असेल
लेक बाळ आधीच खायला दिलेलं खाऊ
स्टॉप करायचे पुढं द्यायचे.
का, त्यांनी हस्तगत करून घेतले पाहिजे महागारी, कारण ह्या बॅच मधले सगळ्यालाच वाटप झालेले आहेत ना पुढे. हा, आणि त्यांनी हे मिक्स झालेलं ही आहे ना.
झालेलंच आहे तर. हा, झालेलं आहे
पूर्ण जिल्ह्यात झाली असतील का एका गावात झाले?
हा, ही बॅच आत्ताच्या आता तात्काळ प्रसिद्ध करावी तुम्ही बॅच नंबर,
नाही करायचीच आहे बघा ही का नाही लेकराच आहे कारण खावा
कारण हे कुणाच्याच का होण्या पोटातच जाणार आहे.
आपण जर आपली बी लेक बघितली की पण माणसानं भाताला फोडलं होत.
हो का?
साहेब काय सांगा हो.
आहे आहे, व्हिडिओ बस आहे.
हा, लेकरा बायली उग खाऊ घालून असलं जमते का
हा,
त्या अंधारात केल्यावर काय तसंच होत नाही, चांगलं आहे तांदूळ.
आता? होय की
राहून गपचिरी बाय येणार
गाळ बिलकुलच आहे का?
अक्षरशः मॅडम तांदूळ नव्हतं म्हणून तरी पण ते पुढं पुढं नव रानातून आल्यावर गपमनी टाकते का नाही माणूस सांगा. शेतातून माणूस एकतर दमून येते काम करून आणि लेकर
बरं, ह्याच्या अगोदर बी कुठं तर साप निघालं ती म्हणून आम्ही ऐकलेलं होतं. काय हा?
आज टाकू दिलं नाही मी काका, ही टाकाली होती.
ते असलं अन्न खाऊ घालून काय फुकट द्यायला म्हणजे काय, म्हणजे काय आहे?
हे असलं द्यायचंच नाही. लेकर मारायची ती का लोकाची गरीब गोराची.
पण गडबडीने
वंजरवाडकर.
एक मिनिट, हां, चालू.
सर्वांना नमस्कार. मी किशोर वंजरवाडकर, विस्तार अधिकारी सांख्यिकी, ICDS प्रकल्प धाराशिव. मौजे पाडोळी येथे आज दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी माहे जुलै आणि ऑगस्ट 2024 करता जो आपण THRची मागणी करण्यात आलेली होती, त्याच्यामध्ये आहाराचा प्रकार जो आहे तो तूर डाळ खिचडी, याच्यामध्ये मेलेला बेडूक दिसून आलेला आहे. तरी मौजे पाडोळी येथे प्रत्यक्ष भेट देऊन संबंधित लाभार्थ्याच्या घरी भेट देऊन त्याची पाहणी केली असता मेलेला बेडूक दिसून आलेला आहे. तरी मौजे पाडोळी येथील सर्व ग्रामस्थाच्या समोर त्याचा पंचनामा करून आम्ही घेत आहोत आणि तो लॅब म्हणजे लॅबची तपासणी करण्यासाठी पाठवून देत आहोत. आलेल्या अहवालानुसार संबंधितावर कारवाई करण्याचा आम्ही 100% प्रयत्न करत आहोत.
ह्याचा बॅच नंबर सांगा ना, तारीख, मॅन्युफॅक्चरिंग.
थोडे इकडे बघू इकडं. सदरील आहार जो आहे तो त्याचा जो बॅच नंबर आहे TDKB05 आणि मॅन्युफॅक्चरिंग डेट आहे ते 14 जून 2024.
आणि सर्व आता ह्या बॅच नंबरचे तुम्ही बाकीच्या गावाला आवाहन करणार आहेत का लगेच तात्काळ हे खाऊ नका? आज उद्या जर कुणाला भविष्यात काय झालं हे खाऊन तर त्याला कोण जबाबदार राहील?
आता काका ह्याच्यामध्ये आता कसं आहे, आता हे म्हणजे आता कसं आहे,
आता लॅबची तपासणी व्हायला तुम्हाला लागणार 15 दिवस, महिना, 8 दिवस, 4 दिवस. या 4 दिवसाच्या काळात जर कुणी काय खाल्लं आणि काय झालं याचं?
म्हणजे काका अजूनपर्यंत आपल्या म्हणतात जेवढ्याने आहार वगैरे खाल्लेला आहे म्हणजे दुसऱ्या पॉकेटमधला, याच ह्याच्यामधला, तर अजून तर कोणाची हे होती, तपासणी होती असं आहे.
आणि त्याच्यात बेडूक नसेल. बाबा, आमची विनंती आहे, ह्याच्यात काय चाल ढकल ते सापासारखं दाबू नका प्रकरण.
नाही नाही, आपण हे करू की काका, तसं काही विषय नाही.
हा.
कारवाई करा तुम्ही.
संबंधित कंपनीवर कारवाई झालीच पाहिजे, कारण सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं की साप निघालेला व्हिडिओ आणि पुन्हा ते दबलं गेलं.
ऑटोमॅटिक लावून दे.
ही तर दबू नका आता, उगं लेकरं बाळ गोपाळ खायचे. हा, ती बंद करा बाबा, काय करत आहे?
अहो, मायाला म्हणतात आम्हाला ती फुकट तर देऊ नका, ही तर खायचं तर चांगलं द्या, नाही तर ही बी बंद करून टाका.
लेकरं बाळाली खायचं असलं.
हा?
तांदूळ डाळ मिक्स असते तळलेली.
उगं दिलं दिलं म्हणायचं, ही लेकरा बाळाली भेंडकं तळून, कुठं साप तळून, आणि ती कोण खायला गेला आज ती फोडला.
त्याचा वास सुद्धा बघा कसला येतोय, कुमट सगळा.
हा?
बापूराव, काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, आता हे कसं आहे का, ह्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण असतंय, तेलाचं प्रमाण असतंय, त्याच्यामुळे तेल म्हणजे हे मिक्स सगळं होऊन पॅकिंग होतंय. पॅकिंग झाल्यानंतर गरम मध्ये पॅकिंग होतंय. ते गरम मध्ये पॅकिंग झाले की ते हवा जी असते ते हवेचं ते हे होते, वास वास येतो.
चुकीची आहे ना प्रक्रिया साहेब.
की पॅकिंगच देऊ
आता ही कसं आहे काका, 2 मिनिटं ऐका. ही विषय जे आहे की नाही, हे आयुक्त कार्यालयातून
तांदूळ दिलेलं बरं. पांढरं.
मग ही लोकांचं कळवा ना तुम्ही, काय मत आहे ते.
हो ना, बरोबर आहे.
आपण आता ती ऐका, पुरवणार कोण आहे शेवटी? शेवटचा व्यक्ती कोण आहे? तुमच्या अंगणवाडी कार्यकर्ता. त्यांच्याकडे घराने मांडायला लोक ही चांगलं नाही, पण ऑफिसनं ती संकलित करीत नाही तर घराने काय आहे बाबा लोकांचं म्हणणं ही चांगलं आहे वाईट आहे, ते ऑफिसनं कळवलं पाहिजे ना ह्यांच्याकडून शेजारी मार काय आहे बाबा लोकांचं म्हणणं, ही दिलेली क्वालिटी चांगली आहे का खराब आहे का लादायचं ती बी खायचं बी लादाच लागला तुम्ही, हीच खाल्लं पाहिजे असं झालं ना प्रकार.
ह्याच्यात कसं आहे, ही पाककृती आयुक्त कार्यालय हे होतं, ठरवून देते.
नाही हो, आयुक्त कार्यालय तिथं बसून ठरवते साहेब, पण आपण फील्डवर काम करतो, मग फील्डवरला आम्ही कोणाला सांगणार?
बरोबर आहे. हो ना, हो ना, तेच बरोबर आहे. विषयच ना, विषय.
तुम्हाला सांगणार. मग तुम्ही त्यांना कळवलं पाहिजे ना ही लोकांचा नाकाराला ही चांगलं नाही.
आपण कळवलेलं का तसं?
काही लोक फेकून देतात असं काय निघालं तर ती सांगत सुद्धा नाही ते.
बरोबर आहे.
अशी धाडशी लोक थोडी बहुत कुणाला तर सापडलं तर तेवढे सांगतात.
नाही, मीच धाडस केलंय. ती साप निघाला तवा ते आलत का नाही मोबाईलवर सांगा. मी म्हणलं ही ठा म्हणलं काकाला दाऊ.
आता बेंबळीत पण असं झालं, मध्यंतरी आपलं हे होतं, उन्हाचं तीव्रता जास्त होती, त्याच्यामध्ये मग हे तेलाचं मिक्स असल्यामुळे ते थोडं वास मारत होतं. तिथली तक्रार आली, तिथली तक्रार आल्यानंतर आपण त्यांना कळवलेलं आहे. मग पुन्हा सर आम्ही वगैरे जाऊन हे प्रत्यक्ष आहार शिजवून सगळ्यांनी खाऊन बघितला. मग ते ज्या ज्या ज्या
सगळ्यांनी आहाराबरोबर साहेब पैसे सुद्धा खाल्लेले असतात चांगलं बनणारे.
नाही, ऐकून घ्या की. बरं का काका? दोन मिनिट ऐका. मग तिथलं ते पॉकेट मी आधी घरी आणायला लावलं. मी सकाळी स्वतः घरी शिजवलं, मी खाल्लं, वडिलांनी खाल्लं. वडिलांनी खाल्ल्यानंतर आता वडिलाचं वय 86 वय. मी घरी 2 तास थांबलो तेव्हा नेमकं काय प्रतिक्रिया होती नेमकं बघू मला आपण काय प्रॉब्लेम आला तर आपल्याला लगेच दवाखान्यात घेऊन जाते. पण त्यांना काय झालं नाही आणि मलाही काय झालं नाही.
बरोबर आहे साहेब.
वरिष्ठांच्या निदर्शनास आणून वरिष्ठांची सल्लामसलत करून आपण जे म्हणतात अशा प्रकारचं आव्हान त्या संदर्भात वरिष्ठांशी चर्चा करून आपण त्या पद्धतीने वरिष्ठ जसे सूचना देतील त्या पद्धतीने आपण कारवाई करायचा प्रयत्न करणार आहोत.
कोणत्या प्रकारे आव्हान?
जसं की आता सदरील बॅचमध्ये असा असा प्रकार घडलेला आहे आणि ग्रामस्थांची मागणी अशी आहे की या बॅचनुसार आपल्या धाराशिव तालुक्यामध्ये जेवढा आहार वाटप झालेला आहे तेवढ्यांसाठी म्हणजे तो आहार इतरांनी खाऊ नये अशी जी मागणी करण्यात आलेली आहे त्या संदर्भात आपण वरिष्ठांची चर्चा वगैरे करून त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपण कारवाई करण्याचा प्रयत्न करत आहोत. आता कसं आहे, आपल्याकडे जर तक्रार राहील तर का आपण बरोबर आता तुम्ही
तक्रार आहे, बॅच नंबरची तक्रार आहे साहेब आमची. या बॅच मध्ये काही एकच पुडा बनलेला नाही, या बॅच मध्ये हजारो पाकिट बनलेले असतील एका बॅचमध्ये, कारण एकाच कढईत ही केलेलं असणार आहे ना.
आता ही गोष्ट तुमच्या निदर्शनास आली, त्यावरनं तुम्ही जी तालुक्यास्तरीय जिल्हास्तरीय जे तुमचे आहेत अंडरखाली त्यांना आवाहन करून किंवा असं असं मी.
बरं या दिसलं तरी फोडलं म्हणून काय रस्ता आलं कामावून असं कुल्ली पुडी टाकले बाबा.
सकाळी अहो सकाळी मालक घेतात बोललं आणि ती वरीत आली गेंडपोळी, मला म्हणजे आम्ही होली गेंडपोळी ऐकलो. कुठली तळलेली आहे
तळलेली बिंडकुळची राहते काय
वर आली मी मला
वतल्या वतल्या वरी आली होती तांदूळ.
जे साप निघालेला व्हिडिओ व्हायरल झाला होता महाराष्ट्र राज्यात, जसं ते प्रकरण दाबलं तसं हे प्रकरण दबू नये, त्याचं एक आश्वासन त्या आम्हाला घ्यायची पारदर्शक आणि प्रत्येक म्हणजे माहिती ग्रामस्थाला देऊ द्याल किंवा हे असं असं आम्ही तपासणी केली, या लॅबला पाठवलंय आणि आम्हाला प्रायव्हेट लॅबला सुद्धा ह्याची तपासणी करायला भाग पाडलं जातंय.
हो हो ना, बरोबर करा 100 100.
हा, कारण आम्हाला परवानगी पाहिजे प्रशासनाची, ह्याची तपासणी आमच्या मार्फत प्रायव्हेट लॅबला व्हावी.
आणि आणि म्हणजे आपण जे काही लॅबला वगैरे पाठवणार आहोत त्याचं पत्र आपल्याला त्याची प्रत देण्यात येईल.
हा,
लॅबचा रिपोर्ट आल्यानंतर त्याचीही प्रत आपल्याला देण्यात येईल.
नाही आम्हाला परवानगी दिली तर संयुक्त समितीने जर याचा तपासणी केली लॅबमध्ये तर चांगलं ठरलं असं आम्हाला वाटतंय, कारण ती मागचं प्रकरण दबल्यासारखं ही दबणार नाही.
चालेल ना, आपण तसं माननीय CDPO साहेबांशी चर्चा करून आपल्याला अवगत करण्यात येत आहे. मला सांगा म्हणजे ते होते.
शेतातून आल्या, शेतातून आलं की पुढा खोलला, खोलला की लगेच ती वत्तानाच बेंडूक वर आला. मग पुन्हा नंतर शिजवला नाही. मग कसं आहे पुन्हा मग काकाली फोन लावायचं म्हणजे सतू काकाली ठेवा तसं तसंच ठेवल्या गेला.
पुन्हा माणसं बोलवून घेतली. काकांनी पुन्हा आम्हाला फोन लावला, बायला.
हा तुम्हाला फोन लावा. हा तुम्हाला फोन लावा.